नमस्कार, जय महाराष्ट्र. लोकसभा निवडणुका पुढील महिन्यात जाहीर होणार असल्याने बंडखोरी करून शिंदेंसोबत गेलेल्या तेरा खासदारांना भाजप मोठा दणका देणार असल्याचं वृत्त समोर येत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा भूकंप झाला, ठाकरेंचं सरकार कोसळलं आणि भाजपनं मोठं राजकारण करत आपलं सरकार शिंदेंना सोबत घेऊन स्थापन केलं. त्यावेळी शिंदेंसोबत तेरा खासदार आणि चाळीस आमदार गेले खरे, परंतु आगामी लोकसभेचे बिगुल वाजणार असल्याने शिंदेंच्या खासदारांना तिकीट मिळणार की नाही ही चिंता सध्या शिंदे गटाच्या खासदारांना सतावत आहे. यातच शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार आढळराव पाटील यांना लोकसभेतून डावलल्याने इतर खासदारांना संभ्रमाचे वातावरण तयार झाले आहे. भाजपचं हे राजकारण पाहता नाशिकचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे विश्वासू असलेले मिलिंद नार्वेकरांची भेट घेतल्याने चर्चांना उधाण आलं आहे. भाजपच्या राजकारणाला कंटाळून खासदार हेमंत गोडसे हे पुन्हा घरवापसी करणार असल्याचं बोललं जात आहे. तिकिटासाठी घरवापसी करणाऱ्या राज खा खासदारांना पुन्हा घेतलं पाहिजे का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.